मृत्यूच्या देवाला यमराजाला एका बहिणीनं कसं वचनबद्ध केलं तर पौराणिक कथेनुसार सूर्यदेव आणि त्याची पत्नी संज्ञा यांची दोन अपत्य होती यमराज आणि यमुना यमराज हे मृत्यूचे देव तर यमुना ही एक पवित्र नदी यमराज त्यांचे काम सांभाळण्यात नेहमीच व्यस्त असत त्यामुळे त्यांना आपल्या बहिणीला भेटायला वेळ मिळत नसे यमुना मात्र आपल्या भावाला भेटण्यासाठी खूप उत्सुक असायची आणि नेहमी त्यांना आपल्या घरी येण्याचं निमंत्रण द्यायची एकदा यमुनेच्या सदतच्या विनंतीनंतर यमराजांनी तिच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला आपल्या भावाच्या आगमनाची बातमी ऐकून यमुना खूप आनंदी झाली तिनं यमराजासाठी विविध स्वादिष्ट पदार्थ बनवले आणि त्याचे मोठ्या आदराने स्वागत केले यमराजांचं औक्षण केलं आणि त्यांना प्रेमानं जेवण दिलं यमुनेचा पाहुणचार आणि प्रेम पाहून यमराज खूप प्रसन्न झाले त्यांनी यमुनेला विचारलं बहीण तू काय वर मागतेस यमुनीनं तेव्हा आपल्या भावाकडे एक सुंदर वर मागितला ती म्हणाली भाऊ आजच्या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जेवेल आणि आपलं औक्षण करून घेईल त्याला अकाली मृत्यूचं भय नसावं यमराजांनी तथाच तू म्हटलं आणि हा वर दिला आणि सांगितलं की आजच्या दिवसापासून जो भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जाऊन तिचे आदर तिथे स्वीकारेल त्याला मी दीर्घायुष्य आणि समृद्ध करेन तेव्हापासून दरवर्षी कार्तिक शुद्ध द्वितीयेला म्हणजे दिवाळीच्या पाडव्यानंतर येणाऱ्या या तिथीला भाऊबीज साजरी केली जाते या दिवशी बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखासाठी प्रार्थना करते त्याचं औक्षण करते आणि त्याला गोडधोड खाऊ घालते तर भाऊ देखील आपल्या बहिणीला भेटवस्तू देऊन तिच्या आपलं प्रेम आणि आदर व्यक्त करतो किती सुंदर आहे ना ही भाऊ बहिणीच्या भाव प्रेमाची कथा हा सण फक्त परंपरेचा भाग नाही तर तो भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचं प्रतीक आहे तुम्हाला ही पौराणिक कथा माहिती होती का कमेंट करून सांगा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी लोकमत भक्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका